आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड या स्वराज्यातील एका महत्त्वाच्या गडावर निघालेलो आहोत.
जाऊ का तिकडे?
कोल्हापूर जिल्ह्यातील गारगोटी तालुक्यातील हे पेठ शिवापूर हे गाव.
आपण पेठ शिवापूर गावात आहोत. हा रस्ता गडाकडे गेलाय.
पेठ शिवापूर हे गडाच्या पायथ्याचे गाव. इथून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर हा गड आहे. गडावर जाण्याआधी उजव्या बाजूला एक मारुतीरायांचे मंदिर लागते. मारुतीरायांचे दर्शन घेऊनच आपण आजच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत.
आता आपण मारुतीरायांचे दर्शन घेऊन आलोय. चला आता आपण गडावर जाऊया. संपूर्ण गडाला सुंदर तटबंदी आहे.
भुदरगडावर येताच सुरुवातीला आपल्याला अलीकडे डागडुजी केलेली गडाची तटबंदी नजरेस पडते. भुदरगडावरील सर्वात महत्त्वाच्या वास्तूजवळ आपण जाणार आहोत.
आता आपण भैरवनाथांच्या मंदिराच्या इथे आलोय. चला भैरवनाथांचे दर्शन घेऊया.
गडावरील हे भैरवनाथांचे प्राचीन मंदिर. हे मंदिर थोडं वेगळ्या धाटणीचे असून यावर गोवातील मंदिराच्या बांधकाम शैलीचा प्रभाव जाणवतो. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणेश शिल्प कोरलेले आहे.
मन
मंदिराची बांधणी जांभ्या दगडात केली असून सभागृह पाच कमानीवर तोडलेले आहे. मंदिराच्या बाहेर एक दीपमाळ असून तटबंदीतील बुरुजाजवळ दुसरी एक दीपमाळ आहे.
मंदिर परिसरातील वातावरण अगदी प्रसन्न आहे. अनेक भाविकांची या मंदिरात नेहमी वर्दळ असते. इथे दरवर्षी यात्रा सुद्धा भरते.
भैरवनाथांच्या मंदिराच्या बाजूला एक तोफ आहे, चला त्याच्याकडे जाऊया.
मंदिराजवळच असलेल्या एका तटबंदीयुक्त बुरुजावर गडावरील एकमेव तोफ पाहायला मिळते. या तोफेची लांबी साधारण पाच ते सहा फूट इतकी आहे. याच बुरुजावरून पायथ्याजवळील गावाचे आणि आसपासच्या प्रदेशाचे विहंगम दृश्य दिसते. याच बुरुजावर तोफखान्याची जुनी चाकं सुद्धा पाहायला मिळतात.
भुदरगडावर सदर आहे, चला पाहूया कशी आहे.
गडावर आणखीन एक मोठी वास्तू म्हणजे ही राजसदर. ही सदर एका मोठ्या वळात असून ही सदर पाहिल्यावर एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे या भागात खूप मोठा प्रशासकीय कारभार चालत असावा.
सदर पाहून झाली आहे, तर आता शिवमंदिरकडे जाऊया.
वाड्याच्याच पुढे पुरातन शिवमंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार अलीकडेच झाला असला तरी मंदिर मात्र जुनेच आहे. याच मंदिरात शिवभक्त भालजी पेंढारकर यांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली बसवलेले शिवरायांचे स्मारक पाहायला मिळते. त्याच्याच पाठी शिवमंदिर आहे. मंदिर परिसरातच एक पडक्या अवस्थेतील वास्तू देखील दिसते. भुदरगडावर अनेक वास्तू आणि मंदिरे आहेत.
शिवमंदिरातून आपण आलेलो आहोत. चला आता आपण अंबा मातेच्या मंदिरात जाऊया.
गडावरील हे आंबा मातेचे मंदिर. हे मंदिर अतिशय भव्य असून आंबा मातेची पुरातन मूर्ती पाहून मन प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही.
भुदरगड इतका मोठा आहे की गडावर शेती केली जाते. ही बघा माझ्या मागे शेती केली.
गडाचा विस्तार प्रचंड मोठा असून या गडावर पावसाळ्यात भाताची शेती केली जाते. याच भागात अनेक अर्ध्या समाध्या सुद्धा पाहायला मिळतात. आता आपण आणखीन एका मंदिराजवळ चाललो आहोत. हे मंदिर सुद्धा अतिशय प्राचीन आहे.
गडावर आणखीन एक मंदिर आहे, चला पाहूया. गडावर एक आणखीन एक मंदिर आहे, त्याच्याच बाजूला असंख्य वाड्याचे अवशेष आहे.
पुढे आणखीन एक मंदिर असून याच भागात असंख्य वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात.
भुदरगडावर एक तलाव आहे, त्याचं नाव आहे दुधी तलाव. त्यात ना दुधासारखं पाणी असतं, पांढरं पांढरं.
गडावरची आणखीन एक ओळख म्हणजे हा विस्तीर्ण तलाव. यातील पाण्याला इथल्या मातीमुळे दुधी रंग प्राप्त झाला आहे, म्हणूनच त्याला दुधी तलाव असे म्हटले जाते. हे तलाव इतके मोठे आहे की त्याचा आवाका एका नजरेत बसत नाही.
मित्रांनो, तुम्ही बघितलं दुधी तलाव किती मोठा आहे. त्याच्याच बाजूला एक मंदिर आहे, तिथे चाललोय आपण.
दुधी तलावाला लागूनच आणखीन एक महादेवाचे मंदिर आपले लक्ष वेधून घेते. त्याची वास्तुरचना अतिशय सुबक आहे. महादेवाच्या मंदिराच्या बाजूलाच आणखीन एक मंदिर असून त्यामध्ये एक भग्न मूर्ती पाहायला मिळते. याशिवाय गडावर जखुबाईचे मंदिर आणि दोन तलाव सुद्धा पाहायला मिळतात. मग कधी भेट देता या सुंदर गडाला?